नमस्कार मित्रांनो, मी Vinayak Rajkuwar, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण मनथा शहरापासून जवळ असलेल्या हेलस पाटी या पाटीपाशी एक गणपती बनवणारे मूर्ती कलाकार आहेत आणि आपण ते मूर्ती कलाकार कसे मूर्ती घडवतात, कसे त्यांना गणपतीला कसा कलर वगैरे करतात, कसे मातीपासून ते मूर्ती तयार करतात, हे सगळे बघणार आहोत. चला तर मग आज आपण बघूया. मित्रांनो, आता आपण समोर जाऊन बघणार आहोत त्या शेडमध्ये कसे कसे गणपती तयार होतात, कसे कलर करतात. मित्रांनो, बघू शकता तुम्ही किती मोठ्या आकाराची मूर्ती आहे, हे बघू शकता. ही कोणती मूर्ती आहे? ही मूर्त कोणती आहे?
शुभला शुभला हा.
हा, शुभलाभ. मित्रांनो, हे मूर्तीचे नाव शुभलाभ आहे. मित्रांनो, या मूर्तीचे आणखीन काम बाकी आहे आणि ही मूर्ती बघा किती सुंदर आहे. हनुमान
हॅलो.
हनुमानाची मूर्ती आहे, बघू शकता तुम्ही. कलरिंगचे काम वगैरे चालू आहे मित्रांनो. आपले किती वर्ष झाले इथं काम म्हणजे चालू आहे गणपतीच्या ह्याच्यामध्ये?
पंचवीस वर्ष.
पंचवीस वर्ष. बघू शकता मित्रांनो, हे कलाकार आहेत आणि यांना यांना पंचवीस वर्षाचा अनुभव आहे. यांचे वडिला वडील पण हेच काम करत होते आणि यांचे पंचवीस वर्षाचे अनुभवाचे दाखवतो तुम्हाला. आणखीन समोर गणपती आहेत. हा कोणता गणपती आहे? तोच शुभलाभ. अच्छा, हे बघू शकता तुम्ही, कलरिंग वगैरे पेंट देतात मशीन.
आणि काही कलर केलेले पण मूर्ती आहेत. हे बघू शकता मित्रांनो, किती सुंदर अशा प्रकारची मूर्त घडवलेली आहे आणि कलर पण किती छान आहे. हा कोणती ही कोणती मूर्ती आहे?
ती नवीन मोरवाली.
मित्रांनो, ही मोरवाली मूर्त आहे.
साडेपाच.
किती फूट आहे?
साडेपाच.
ही साडेपाच फूट आहे. बघू शकता तुम्ही. ही पण बघू शकता तुम्ही. आणखीन तुम्हाला दाखवतो. बघू शकता तुम्ही किती सुंदर अशा प्रकारच्या मूर्ती घडवलेल्या आहेत. किती उंच उंच अशा मूर्ती आहेत मित्रांनो. बघू शकता तुम्ही, वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्ती घडवलेल्या आहेत त्यांनी. मित्रांनो, खूप मेहनत लागते मूर्ती घडवण्यासाठी. बघू शकता तुम्ही.
मित्रांनो, लिटरली श्वास घेणे पण थांबवावं लागते, एवढे बारीक काम असते मित्रांनो, बघू शकता तुम्ही. बघू शकता मित्रांनो, गणपतीला मूर्तीला कलर वगैरे देणे चालू आहे. किती सुंदर अशा प्रकारचे कलर देणे चालू असते मित्रांनो. अ, मूर्ती किती फुटाची आहे? साडेसहा. मित्रांनो, ही मूर्त साडेसहा फूट उंचीची आहे, बघू शकता तुम्ही. हे पण आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.